देवाची आळंदी संतश्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराज संत तुकाराम महाराज यांच्या ज्ञानेश्वरीचा आणि गाथेचा प्रचार प्रसार विदेशात श्रीमंत दादासाहेब करांडे करत असतात. यावर्षी आनंदाची बात अशी आहे की संत ज्ञानेश्वर महाराज जन्मोत्सव सातशे पन्नासवा खूप मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा, भव्य दिव्य स्वरूपात असावा अशा दृष्टिकोनातून विदेशात देखील हा जन्मोत्सव साजरा व्हावा या निमित्ताने दिनांक अठरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता संत ज्ञानेश्वर महाराजांचा प्रसाद म्हणून माऊलीचे वस्त्र आणि अजान वृक्षाचे पान हे लंडनच्या रहिवासी असणाऱ्या माऊली भक्तांसाठी श्रीमंत दादासाहेब करांडे लंडनमध्ये वास्तव्य करत असणाऱ्या मराठी बांधवांसाठी आपल्या वारकरी संप्रदायाचा व संत ज्ञानेश्वर महाराज संत तुकाराम महाराज यांच्या विचारांचा स्पर्श व्हावा आणि आपली संस्कृती त्यांच्या मनामध्ये रुजवावी या हेतूने दरवर्षी विश्व भ्रमण करत असतात. तेथील भाविक भक्तांना प्रसादरूपी अजाण वृक्षाचे पान व दर्शनासाठी माऊलीचे वस्त्र घेऊन लंडनला जात आहेत. या कार्यक्रमांतर्गत श्री माननीय डी डी भोसले साहेब, श्री रामजी गावडे, अमोल वीरकर, शिरीष कारेकर, डॉक्टर सुनील वाघमारे, जनार्दनजी पितळे, ॲडव्होकेट विलासजी काटे, इंद्रायणी सेवा फाउंडेशनचे सर्व टीम अध्यक्ष विठ्ठल शिंदे, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संस्थान विश्वस्त योगी निरंजननाथजी यांचे विशेष सहकार्य लाभले. श्री माननीय तुकारामजी माने यांनी सन्मान करून माऊलीचे वस्त्र आणि अजान वृक्षाचे पाने दिली आणि ती घेऊन दिंडी लंडनला रवाना झाली.